बघा, या सिद्धार्थ शर्मा असो किंवा इकडचे कोणी असो, यांची काय लायकी आहे की हे ना आपले थोर महापुरुष आणि एवढे वरिष्ठ नेते यांच्याबद्दल बोलतील करू. हे गलीतला कुत्रा त्यांना ओळखत नाहीये. सिद्धार्थ शर्माला एक गलीतला कुत्रा ओळखत नाहीये. इकडे बीजेपीच्या नावावर वोट मागतात आहे. स्वतःच्या कर्तृत्वावर तर झिरो आहे, त्याच्या म्हणजे स्वतःच्या कामावर ते वोट नाही मागत आहे, फक्त पक्षाच्या नावावर आणि लोकांना बेवकूफ बनवून वोट मागतात आहे. आणि आता इलेक्शनच्या पहिले, म्हणजे इलेक्शन व्हायच्या पहिले एवढा यांना घमंड आलाय की आता त्यांना अतुल भापकर पेक्षा पण मोठं व्हायचंय, की ज्याच्यामध्ये ते डायरेक्ट आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेजी यांचा अपमान करतात आहे. म्हणजे सरळ आहे की ह्यांना इकडे जनतेचा सेवक व्हायचं नाहीये, ह्यांना इलेक्शन लढून नेता बनायचंय, म्हणजे नेतागिरी करायची, बिल्डरची दलालीगिरी करायची आहे फक्त. तुम्हाला माहिती असेल की इकडे भरपूर परिसर असे आहेत की जिकडे या बीजेपींना, या सिद्धार्थ शर्माला उभं ठेवत नाहीयेत. आज तुम्ही रोहिदास नगरमध्ये गेलात, त्यांचं चिंदी मार्केट उठवायला निघाला होता, तिकडे बाकीच्यांना सांगतो की कोई भी अगर बैठेगा तो मेरे को बताओ करके. आज तिकडचे एक माणसाने, प्रत्येकाने माणसाने सांगितलं की ह्यांनी जर पाय ठेवला तिकडे तर त्याला आतमध्ये येऊ देणार नाही करून. आज नॅपच्यून बिल्डिंग असू द्या, वल्लभ योग असू द्या, अशा अनेक बिल्डिंग आहेत की जिकडे हातपाय जोडून आतमध्ये जावं लागतंय की आम्हाला येऊ द्या, नाहीतर तिकडे त्याला चपलांचे हार घालणार होते. आज त्याची लायकी मालाड ईस्टमध्येच नाहीये आणि आज त्याला एवढं मोठं झालंय की तो उद्धवजी आणि आदित्यजी बद्दल बोलतोय. आज तो बाळासाहेबांचा अपमान करतोय, मराठी अस्मितेचा अपमान करतोय. प्रत्येक मराठी माणूस यावेळी याला दाखवून देणार इलेक्शनमध्ये. एकही माणूस याची दादागिरी, याची हे जे हे चालून घेणार नाहीये. ह्याला पहिले पण भरपूर ठेचलंय आणि पुढे पण असं ठेचत राहणार. मालाडच्या सर्व माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, प्रत्येक मराठी माणसांना हे सांगू इच्छितो की अशी जर लोक आपल्या परिसरामध्ये जर निवडून आले तर उद्या आपल्याला पायाखाली ठेचून काढतील. ह्याच्या पहिले पण मी ह्या लोकांबरोबर भरपूर लढलोय. ह्यांनी जेव्हा जेव्हा पण आपल्या मराठी माणसावर किंवा आपल्या जनतेवर अत्याचार केलाय, मी यांना पुरून उरलोय. तुम्ही बघितलं असेल की पाडाचा मुद्दा असू द्या, सीओडीचा मुद्दा असू द्या किंवा स्कायवॉकचा मुद्दा असू द्या, ज्या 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 ठिकाणी मला वाटलं की हे चुकीचं करणार आहे, जनतेवर अन्याय करणार आहे, तेव्हा मी त्यांच्यासाठी पुरून उरलेलो आहे, रोडवर उतरलोय, पूर्ण जनतेबरोबर उतरलोय. ह्याच्या पुढे पण मी असाच त्याच आक्रोशाने या सगळ्या लोकांना ठेचून काढणार, ह्यांच्या विरोधामध्ये उभा राहणार. तो सगळ्यांची एक विनंती आहे, फक्त एक, की ह्यावेळी ज्या माणसाने आपल्यासाठी कामं केली आहेत, ज्या मराठी माणसाने आपल्यासाठी कामं केली आहेत, ज्या माणसाने आपल्यासाठी आंदोलन केली आहेत, ह्यांच्या विरोधामध्ये एकटा लढतोय, अशा मराठी माणसाला यावर तुम्ही निवडून द्या. एक नंबरचं बटन दाबा आणि आनंद आल्हाट यांना जिंकून द्या. धन्यवाद.